आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
तिसऱ्या टप्प्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ हा देशातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये विशाल पाटील निवडणूक लढवत आहेत. वंचित बहुजन आघाडीने आजच पत्राच्याद्वारे, प्रसिद्धीपत्रकाच्याद्वारे जाहीर केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहे. वंचित बहुजन आघाडीची ताकद सांगली जिल्ह्यामध्ये लक्षणीय आहे, हे मागील निवडणुकीमध्ये सिद्ध झालेलं आहे. जवळपास तीन लाखाहून अधिक मतं मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने मिळवलेली होती. ही मोठी ताकद आज विशाल पाटील यांच्या पाठीशी उभी राहिल्याने विशाल पाटील यांचा विजय हा निश्चित आहे. विजय निश्चितच आहे, परंतु विशाल पाटील यांनी जे ध्येय धोरण ठेवलेलं आहे की जे जाहीरनाम्यामधून त्यांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे की जे सर्वसामान्यांच्या हिताचं आहे आणि तेच वंचित बहुजन आघाडीची भूमिका जपणारा आहे, जोपासणारा आहे. म्हणून बाळासाहेबांनी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला खात्री आहे विशाल पाटील ही निवडणूक निश्चितपणे जिंकल्याशिवाय राहणार नाहीत.
साहेब, आंबेडकर आणि बाळासाहेबांनी यांची सभा होणार आहे.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची सभा सांगलीमध्ये निश्चित होणार आहे. त्यांच्या व्यस्त वेळापत्रकामुळे अजून वेळ आपल्याला मिळालेली नाही. साधारणपणे उद्यापर्यंत ती वेळ आपल्याला मिळेल, नंतर ती तारीख आणि वेळ जाहीर केली जाईल.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.